नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा दिला आहे. PM Modi यांचा मास्टर स्ट्रोक दिला आहे. या बजेटमधून इन्कम टॅक्सबाबत मोठी घोषणा केली आहे. 12 लाख रुपयापर्यंत सर्वसामान्य कोणताही कर द्यावा लागणार नाही. नव्या टॅक्स रिजिममधून जे लोक टॅक्स भरणार आहेत त्यांनाच फक्त सूट मिळणार आहे. जुन्या टॅक्सवर मात्र ही सूट मिळणार नाही आहे. समजून घ्या, जर तुम्ही जुना टॅक्स जर निवडला हा प्रवर्ग तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तर तुम्हाला नवीन टॅक्स स्लॅब जर निवडला तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. नव्या टॅक्स रिलीजमधून अर्ज करण्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. 12 लाखापर्यंत कोणतेही कर आकारला जाणार नाही. त्यामुळे आता नव्या टॅक्स रिलीजमधून अर्ज करणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. टॅक्स पेयर्सवर जास्तीचा भार पडत असल्याने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमधून ही घोषणा केली आहे. जर तुम्ही 1 लाख रुपये महिन्याला कमावले तरी तुमच्या पगारामधून टॅक्स कापला जाणार नाही. त्यामुळे आता 1 लाख रुपयापर्यंत पगार असणाऱ्यांना सगळ्या नोकरदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. या घोषणेनंतर शेअर मार्केटमध्ये पुन्हा अस्थिरता निर्माण झाली आहे. FMCG stocks वधारले आहेत. हे बजेट गेम चेंजिंग बजेट असल्याचं तज्ज्ञाचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळात अनेक बदल बघायला मिळतील. FMG stock चांगले नंबर देतील असा विश्वास व्यक्त केला आहे. इतकंच नाही तर जुन्यामधून सगळ्यांना नवीन टॅक्समध्ये शिफ्ट करण्यासाठी योजना केली जाते असंही काही तज्ज्ञांनी म्हटलं आहे. तर बघा आता कर स्लॅबमध्ये बदल कसा झालेला आहे. तर बघा 0 ते 4 लाख जर उत्पन्न असेल तर तुम्हाला 0 टॅक्स पडेल. 4 ते 8 लाख असेल तर 5%, 8 ते 12 लाख असेल तर 10%, 12 ते 16 लाख असेल तर 15%, 16 ते 20 लाख असेल तर 20%, 20 ते 24 लाख असेल तर 25%, 24 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर 30%. गेल्या काही वर्षामध्ये आयकर सवलत मर्यादा कशी झालेली आहे? 2005मध्ये रुपये 1 लाख, 2012मध्ये 2 लाख, 2014मध्ये 2.5 लाख, 19मध्ये 5 लाख, 23मध्ये 7 लाख आणि 25मध्ये 12 लाख. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.